शिवसेनेच्या वतीने यावेळेस ट्रॅक्टर मोर्चा
कोण म्हणते देत नाही,
या ठिकाणी अर्धापूर तालुक्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांच्या चौकामध्ये वसमत फाटा या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने जे नुकसान झालेले शेतकऱ्यांचं, त्या नुकसानी भरपाईसाठी या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तालुका अध्यक्ष संतोष कल्याणकर, काजी सलाउद्दीन काजी, अशोक डांगे, रमेश क्षीरसागर या सर्वांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी आपण पाहू शकता ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलेला आहे. हे पाहू शकता विविध मागण्यांचं फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा आपण पाहू शकता. ट्रॅक्टर शेतीचे अवजार सहित या ठिकाणी ट्रॅक्टर आलेले आहेत, आपण पाहू शकता. मोठ्या संख्येने या ठिकाणी ट्रॅक्टर चालक, मालक व शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. शिवसेना नांदेड जिल्हा उत्तर जिल्हाध्यक्ष बबनराव बारसे या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी अर्धापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी सुद्धा आलेले आहेत. माजी पंचायत समिती सभापती अशोक कपाटे या ठिकाणी आलेले आहेत. राजेगोरे, सलाउद्दीन काजी. या ठिकाणी अर्धापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम सर सुद्धा उपस्थित झालेले आहेत. अर्धापूर शिवसेनेच्या उबाठा गटाकडून या ठिकाणी पाहू शकता ट्रॅक्टर मोर्चा निघालेला आहे. विविध मागण्यांसाठी, हा शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
की बरोबर आता उलट काना घ्यायला खराब करतात.
अर्धापूर तहसील कार्यालयासमोर आपण पाहू शकता आज उबाठा गटाच्या वतीने, शिवसेनाच्या वतीने जे ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी पाहू शकता आपण पोलीस दल, राखीव पोलीस दलाचे या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अर्धापूर तहसील कार्यालय या ठिकाणी अर्धापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी, सबंध स्टाफ तहसील कार्यालयासमोर आपले या बंदोबस्तामध्ये उपस्थित.
जय भवानी. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना. शेतकऱ्याची कर्जमाफी. जय भवानी. सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धवजी ठाकरे तुम आगे बढ़ो.
थोडं मागे या दादा.
क्या हुआ तेरा वादा, क्या हुआ तेरा वादा.
केळीची नुकसान भरपाई, केळीची नुकसान भरपाई. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शेतकऱ्याला लवकरात लवकर हेक्टरी तीन लाख रुपये तरी भेटावी ही आमची अपेक्षा आहे.
आपण तुमची जी मागणी आहे आपण
शेतकऱ्याचे काही विमे काढेल नाही त्याला बी.
आता विमा खूप कमी लोकांनी काढलेला आहे, तर ज्या लोकांनी विमा काढलेला आहे तेवढ्या लोकांनी इंटिमेट करावं, त्यांना विमा भेटतो.
सत्ताधाऱ्यांनी इलेक्शनच्या अगोदर जे आश्वासन दिले होते त्याची अंमलबजावणी करण्याच्या त्यामुळे आम्ही क्या हुआ तेरा वादा आंदोलनाचं नाव ठेवलं. ओके, thank you. आज सर्व मराठवाड्यामध्ये जे माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार व आम- विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून जे पूर्ण मराठवाड्यामध्ये आंदोलन आहे, ते आंदोलन जे आहे या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीच्या अगोदर सर्व नागरिकांना वादा केला होता की लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, शेतकऱ्यांना सन्मान योजना देऊ आणि पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदण रस्ते पूर्ण करू. आणि काल जे आमच्या अर्धापूर, भोकर नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये जे वादळी वारा सुटला आणि केळीचे अतिशय अतोनात नुकसान झाले, त्या ते नुकसान जे आहे जे हेक्टरी तीन लाख रुपये द्यावे याकरिता आमचं सत्ताधाऱ्यांच्या विरोधात हे आज ट्रॅक्टर मोर्चा आहे. हा ट्रॅक्टर मोर्चा हा लोकशाही पद्धतीने आ- आज आम्ही काढलेला आहे, शांततेच्या पद्धतीनं काढलेला आहे. यापुढे जर या शासनाने आमची अंमलबजावणी त्वरित नाही केली तर आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन करू.